नमस्कार, मी नीता नरेश जाधव. मी आज वांगा आणि मशरूम ह्याचं भरता करते आहे भाजी. वांगा आणि मशरूमची भाजी भरीत. आता मी रेसिपीला सुरुवात करते. पण त्याच्यामध्ये वांगी फ्राय करून घेते आणि मशरूम फ्राय करून घेते. आता ही जी वांगी आहे ती मी अशी चारी बाजूने कट केलेले आहेत, चार भाग केलेले आहेत. जे मशरूम आहे ना, हे मशरूमच्या वरचं काढून टाकते, त्याचं साल वरचं. चार प्रकारे मशरूम मी असं फ्राय बघा, अशा प्रकारे मी हे फ्राय करून घेते. फ्राय करून घेते तेलामध्ये, कारण त्याचा उग्रपणा जो असतो ना तो निघून जातो, म्हणून ह्यासाठी हे थोडंसं फ्राय करून घेते. वांग्याचा उग्रपणा असतो तो फ्राय करून झालेलं आहे. हे वांगी आणि मशरूम मी फ्राय करून घेतलेले आहे. ते थोडा वेळ लागतो ना, त्यासाठी आधीच फ्राय करून घेतले. तेलामध्ये पूर्ण वांगी शिजली जातात, मग कच्चे. आता हे मी फ्राय करून घेतलेले आहे.
रेसिपी नाव आहे. आता हे मी फ्राय करून घेतलेले आहे. आता पॅन ठेवते मी, तुम्ही कढई पण ठेवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. आता ह्या ठिकाणी मी मशरूम आणि वांगी फ्राय करून घेतलेले आहेत. बघा, तेलामध्ये फ्राय केलेले आहेत आणि कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्ही चुलीवर पण घेऊ शकतात किंवा गॅसवर भाजू शकतात. आता मी हे गॅसवर घेतलेलं आहे, माझ्याकडे चूल नाही आहे. आणि त्याच प्रकारे हा टॅमॅटोही तसंच भाजून घेतलेला आहे. आणि लसूण पण असंच अख्खाच भाजलेला आहे गॅसवर. हे आता मी सोलून ठेवलेलं आहे. हे बघा, हे भाजून घेतलेलं आहे. एक कांदा भाजून घेतलेला आहे. आणि शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेले नाही आहेत, कारण ते आपल्याला तसं भाजायला वगैरे तेवढी टेस्ट येत नाही आहे. हे शेंगा मिळतात बाजारामध्ये, चणे शेंगदाण्यावाल्याकडे मिळतात. तिथे ह्या शेंगा आणल्या आणि त्याचे दाणे काढलेत. आणि हे चणे आपण जे खातो ना, भाजलेले चणे, त्याच्यातले हे चणे घेतलेले आहेत. ओके. आणि तुम्ही खोबरं, ओलं खोबरं पण घेऊ शकतात, सुकं खोबरं पण घेऊ शकतात. पण मी ह्या ठिकाणी किस घेतलेला आहे, कारण जेव्हा तुम्ही खोबरं वगैरे घेतील ना, ओलं खोबरं, त्यावेळेस त्याचं जे हे असतं ना ब्राऊन कलरचं, ते काढून आणि नंतरच खोबरं वाटून घ्यायचं. आणि सुकंही असलं तरी त्याचंही कवर काढून घ्यायचं ते ब्राऊन कलरचं. ओके. तर या ठिकाणी मी वाटण करून घेते. हा भाजलेला सोनेरी असं रंग आलेला खोबरं किसून घेतलेलं आहे, किसलेला आहे, किस घेतलेला आहे खोबऱ्याचा बघा, आणि भाजून घेतलेला आहे. आता ह्याचं मी वाटण करून घेते, कारण हे आपण महिला असल्यामुळे आपल्याला हे सगळं माहिती असतं वाटणाचं वगैरे, त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्येच दाखवते. कारण हे बघा, आता ह्याच्यामध्येच मी भाजलेले शेंगदाणे, त्या शेंगाचे दाण्यातले काढले, तुम्ही भाजून पण घेऊ शकता, असं काही नाही, मी घेतलेले आहे. ओके. आता मूठभर चणे घेतलेत त्यात. आता हे मी वाटून घेते. शेंगदाणे आणि चणे ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे वाटून.
त्याच्यात पाणी नाही टाकलेलं आहे, सुक्कंच आहे, कोरडं. कारण भाजून का घ्यायचं, जेव्हा आपण रेसिपी हे करतोय ना, ग्रेव्ही करतो ना, त्यावेळेस थोडंसं मध्ये भरलं जातं ना हे सारण, तर तो कच्चा राहतो, म्हणून हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, आता हे जे भाजले जिन्नस आहे त्यात टॅमॅटो आहे भाजलेला, तो घेते इकडे. कच्चा ते भाजून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ते भरायचं असतं ना, म्हणून हे भाजून घ्यायचं. आणि आपण जेव्हा फोडणीला घालतो ना कांदा, त्याची चव आणि कांदा भाजल्याची चव खूप वेगळी असते. ज्यावेळेस आपण चुलीवर किंवा गॅसवर, हे बघा लसूण भाजलेला, लसूण भाजून घेतलेला आहे. 2 कांदे घेतलेत या ठिकाणी भाजून. आता थोडंसं आळ्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं आळं घेतलेलं आहे. आता ही कोथिंबीर मी धुवून घेते आणि ते कोथिंबीर धुवून घेते. कोथिंबीर आता मी ह्याचं वाटण करून घेते. वाटण हे मिरची कोथिंबीरचं आणि कांद्याचं वाटण वाटून झालेलं आहे. ती पेस्ट झालेली आहे. लसूण, कांदा, आळं, कोथिंबीर आणि मिरची ह्याचं वाटण हा आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे 2 वाटण तयार झालेले आहे. ओके, तर ते पॅन थोडंसं आता जे वांगी आहेत ना ते आता मी भरून घेते. ओलं झालेलंच आहे, कारण टॅमॅटोला पण थोडंसं पाणीच असतं.
ओके, तर थोडंसं याच्यामध्ये अगदी चिमूटभर लाल तिखट घालते, अगदी चिमूटभर, पाव चमचा समजा. हा गरम मसाला आहे तोही पाव चमचा घेतलेला आहे मी. अगदी छोटा चमचा. हे हळद घेतलेली आहे तेवढेच, बघू शकता. इथे मी कांदा लसूण मसाला अगदी थोडंसं, ओके, तुम्ही नाही घेतलं तर चालेल, पण मी या ठिकाणी घेते कांदा लसूण मसाला. चवीनुसार मीठ. आता हे मी मिक्स करून घेते, ह्याचं एकजीव करून घेते. ह्याच्यामध्ये चणेही त्याच्या वाटणामध्येच घेतलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट पण, हे सगळ्याचं मिश्रण केलेलं आहे. मी आता हे भरून घेते. वाटण पूर्ण भरून घ्या. थोडंसं आणखीन टाकते. बघा चारी बाजूने चांगलं असं, नंतर ते असं लिंबूत करायचं. अशाच प्रकारे मी सर्व भरून घेते. केलं बघा, भरून झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता, हा मसाला त्या वांग्यामध्ये भरलेला आहे. आणि आता अगदी 5 मिनटं हलकीशी स्टीम घेते मी त्याला, कारण जो वाटण भरलेला आहे ना तो असं पसरायला नको, त्यासाठी मी हे स्टीम घेते आहे. अगदीच आपला उकडीचं मोदक उकडते ना त्या भांड्यामध्ये तुम्ही एका पातेल्यात पण ठेवू शकता, खाली गाडा ठेवून आणि डिशवर एका, आणि झाकण ठेवू शकता, पातेल्यात पण ठेवू शकता. आता मी ह्या चाळणीमध्ये थोडं स्टीम घेते आहे. खाली पाणी ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी ह्याला स्टीम घेते आहे. बघा वांग्याला. आणि आता थोडं झाकण ठेवते.
ग्रीन कलरची असतात आणि अशी लांबट असतात ते. हे सगळं बॉईल करून झालेले आहेत बघा. आणि तसंच मशरूम पण मी इथे एक पॅकेट मिळतं मशरूमचं बाजारामध्ये, असं भाजीवाल्याकडे असतं 50 रुपये 40 रुपये, ते तुम्ही घेतलेलं आहे. आणि हे पण फ्राय केलेले आहेत मशरूम. करून बघा, घरी करा. आता थोडंसं तेल घालते. अगदी आपल्याला जेवढं लागतं, तुम्हाला जसं लागतं 2 चमचे, 1 चमचा, 3 चमचे असे तुम्ही तेल. आता हा खडा मसाला मी घेतलेला आहे, 10 रुपयाचं पॅकेट मिळतं बाजारात. तर तो आता मी फोडणीला घालते. तापलेला आहे, पॅन तापलेला आहे. ठीक आहे. आता हे दालचिनीचे तुकडे आणि ह्याच्यात जरा जास्त वाटतं म्हणून हे 2-3 काढते, बाकीचं हे सगळं टाकते ह्याच्यामध्ये. जिरं वगैरे आहे, स्लो करू शकता. तेजपत्ता आहे. मंद आचेवर ठेवलं. हे थोडंसं हे काढून घेतलं मी दालचिनीचे तुकडे. हे एवढं लागत नाही आपल्याला. आता ते फळकं मारतो खाल्ल्यानंतर. थोडंसं असं 2-3 पानं तेजपत्तीचे टाकते, तेजपत्ता. आता हे झालेलं आहे. आणि तो वाटण जो राहिलेला आहे ना मिरची कोथिंबीरचं कांद्याचं, तो मी याच्यामध्ये फोडणीला घालते. बघू शकता तुम्ही. खडा मसाला फोडणीला घातल्यानंतरच तुम्ही वाटण टाकू शकता, कारण वाटण थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे आपली दालचिनी पूर्ण भाजली जात नाही, म्हणून त्याच्या आधीच. आणि थोडंसं गरम मसाला आणखी पुन्हा एकदा अगदी चिमूटभर, तसेच चिमूटभर हळद घेते, पाव चमचा पण नाही, अगदी हळद, तिखटपणा असतं. आणि अर्धा चमचा तिखट मसाला, मिक्स मसाला आहे तिखट, आणि हा कांदा लसूण मसाला चमचा. ठीक आहे. तर मी ह्या ठिकाणी थोडं चवीनुसार मीठ घालते आहे.
दही घालते 2 चमचे. इथे जे मशरूम आहेत ना ते टाकले त्याच्यामध्ये. कलर आलेला आहे, छान कलर आलेला आहे बघा. आता थोडं 5 मिनिट, अगदी 1-2 मिनटं थोडं स्टीम घेते मसाल्याला, कारण तो कच्चा आहे. ओके, 2-3 मिनटं झालेले आहे. वा, छान असं झालेलं आहे, बॉईल झालेलं आहे आपलं हे पण मशरूम पण छानपैकी. आता मी ह्यामध्ये वांगे जे आपण आता बॉईल केलेत भरून ते सोडते आहे. बघू शकता. थोडंसं अर्धी वाटी अगदी पाणी घालते, अर्धी वाटी, आणि झाकण देते 5 मिनटं. हे बघा, बघू शकता आता छानपैकी असं झालेलं आहे तयार. आता हे बाउलमध्ये घेते आणि जास्त पण शिजवायचं नाही, कारण आपण आधी स्टीम घेतलेले आहे. अगदी छान असं कलर आलेला आहे बघा. तुम्ही मशरूम तुकडे केले तरी चालेल. मी आता ह्या ठिकाणी अख्खेच टाकलेले आहे. बघा, मसालाही बाहेर आलेला नाही आहे, असं अगदी सुंदर झालेलं आहे. तुम्ही बघू.